नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये व नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, P M F B Y प्रधानमंत्री फसल बीमा योजना हे गुगलवर आपण सर्च केल्यानंतर स्टेटस ज्याप्रमाणे दिसतं त्याप्रमाणे अजून एक नवीन जो सु सुटसुटीत व सोपा, जो की आपल्या प्रत्येक व्हॉट्सअपवर दिसेल अशा प्रकारचा एक नंबर आहे. त्या नंबरवर आपल्याला आपल्याला पीक विमा किती मिळेल, आपण पीक विमा कधी कधी भरलेला होता आणि पीक विमा भरल्यानंतर आपण का नुकसान झाल्यानंतर रक्कम किती मिळाली, या अगोदरचीही जणू काय दोन हजार एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस हे जितके वर्षे आहेत तितक्या प्रत्येक वर्षाची आजपर्यंत आपण भ विमा भरलेल्या पावत्यासुद्धा आपल्याला तिथं पाहता येणार आहेत. परत ज्या ज्या पावत्या आपण जर समजा आपल्या घरातली एखादी पावती विमा भरल्यानंतर हरवली जरी असेल तर आपल्याला आपल्या व्हॉट्सअपहून स्वतःच्या ती पावती काढता येणार आहे. परत आपण ज्या ज्या विमा कंपनीकडून विमेला विमा भरलेला होता त्या विम्याची आजपर्यंत रक्कम किती मिळाली आहे हे पण तुम्हाला पाहता येईल. मित्रांनो, अगदी सुटसुटीत पद्धत व अगदी सोपी, कारण काही जणांना गुगलवर सर्च करताना प्रधानमंत्री फसल विमा योजनेमध्ये मोबाईल नंबर टाकणे, आधार नंबर टाकणे या सर्व गोष्टी टाकल्यानंतर पुढची प्रोसेस होते. काय काय जणांचा प्रॉब्लेम असा याला की ज्या मोबाईल नंबरवरून आपण मोबाईल नंबर टाकला तो जर नंबर दुसऱ्या खात्याला अथवा पावतीला जर जॉईंट असेल तर तिथं आधार कार्ड टाकल्याशिवाय पुढच्या गोष्टी आणि होत नाहीत आणि प्रोसेस पण होत नव्हती. पण मित्रांनो, एक सुटसुटीत असा तुम्हाला नंबर देतो व्हॉट्सअपचा, तो नंबर तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये फिट करा. तुम्हाला जो नाव टाकायचं आहे ते टाका प्रधानमंत्री फसल विमा योजना आणि त्याला व्हॉट्सअपमध्ये ॲड करा व तिथं हाय टाका. हाय टाकल्यानंतर तुम्हाला लागलीच तुम्हाला तुमचं जो विमा भरला होता पॉलिसी स्टेटस पाहता येईल, परत क्लेम स्टेटस पाहता येईल. किंवा अजून एक सांगतो, जर तुमचं नुकसान झालं, पाऊस, गारपीट, वारा, वादळ, ज्या काही गोष्टीने पिकाचं नुकसान होईल त्या नुकसानीची तक्रारसुद्धा तुम्हाला त्या व्हॉट्सअपवरून देता येणार आहे. कारण ही पद्धत अगदी सोपी आहे. आता प्रत्येकाला विमा कंपनीला फोन लावा, वेटिंगवर राहणार, अशा गोष्टी घडत होत्या, परंतु आता गोष्टी अशा होणार नाहीत. तुम्हाला सहज आणि सोपं आणि सध्याचा पिरियड म्हणजे आपल्याला विमा किती आला आहे हे पाहण्याचं उत्तम साधन. कारण प्रत्येकाला वाटतं की माझं स्टेटस दिसेना, कसं बघायचं, हे भानगडीतून आता थोडीशी सुटसुटीत पद्धत म्हणली तर आता हे व्हॉट्सअप नंबर तुमच्या स्वतःच्या व्हॉट्सअपमधून तुम्हाला तुमचं विमा किती मिळणार, गेल्या वर्षी विमा किती कुण्या पिकाचा भरलेला होता किंवा कोणत्या पिकाचा तुम्ही क्लेम केलेला होता, आजपर्यंत जर विम्याच्या पावत्या तुमच्या जर ध्यानात नसल्या किंवा हरवलेल्या जरी असल्या तर त्या पावत्यासुद्धा तुम्हाला तिथून डाउनलोड करता येणार आहेत. आणि तुमचं पिकाचं नुकसान जरी झालं तात्काळ तात्काळ तुम्ही व्हॉट्सअपहून हाय करून तुम्ही त्या व्हॉट्सअपहून क्लेमसुद्धा करू शकता. अगदी सोपं पद्धत आहे मित्रांनो. तर व्हॉट्सअपचा नंबर देतो मी, तुम्ही नोट करून घ्या. सत्तर पासष्ट एक्कावन्न चव्वेचाळीस सत्तेचाळीस. अजून एकदा नंबर सांगतो, सत्तर पासष्ट एक्कावन्न चव्वेचाळीस सत्तेचाळीस. मित्रांनो, हा नंबर तुमच्या व्हॉट्सअपला ॲड करा, त्याच्यावर फक्त हाय करा. हाय केल्यानंतर तुमची पूर्ण पॉलिसी डिटेल येईल तिथं. तिथं तुम्हाला जर तुमचं क्लेम स्टेटस चेक करायचं असेल तर क्लेम स्टेटसला ओके करू शकता तुम्ही. पॉलिसी स्टेटस बघायचा असेल तर पॉलिसी स्टेटस तुम्ही चेक करू शकता. क्लेम स्टेटस केल्यानंतर, पॉलिसी स्टेटस केल्यानंतर जो काही तुमचं विमा कुणाच्या नावावर भरला, किती भरला, किती हेक्टरमध्ये भरला, गट नंबर, सर्वे नंबर, सर्व गोष्टी तिथं तुम्हाला पाहायला मिळतील. मिळणारे अमाऊंट, राज्य शासनाने भरलेली रक्कम, गव्हर्मेंट पेमेंट, विमा कंपनीने भरलेली रक्कम, अशा सर्व गोष्टी तुम्हाला मिळणार आहेत. आणि तिथं तुमचं ॲप्रोल आहे का हे पण पाहता येईल. कारण माणसाला कसं असतं, ॲप्रोल आहे म्हटल्यानंतर आपल्याला विमा मिळतो हे दिसतं आणि रक्कम पण दिसते. काय काय जणांचे डिसॲप्रोल आहेत, नो क्लेम असे काही भानगडी आहेत. तिथं तुम्हाला सर्व काही व्यवस्थित दिसेल. फक्त जो आत्ता सांगितलेला नंबर आहे तो व्हॉट्सअपवर ॲड करून तो तिथं हाय करा, सर्व माहिती तुम्हाला पुढची समजत जाईल आणि त्याप्रमाणे तुम्ही करत जा. पॉलिसी स्टेटसच्या पाहायचं असलं पॉलिसी स्टेटस पाहू शकता, क्लेम स्टेटस पाहायचं असलं क्लेम स्टेटस पाहू शकता. तुम्हाला अगोदर गेल्या खरीप दोन हजार तेवीस, बावीस, एकवीस, चोवीस खरीप असो रब्बी असो त्याचं क्लेम स्टेटस पाहू शकता की रक्कम किती मिळाली, किती मंजूर झाली आहे, जरी मिळाली नसेल तर, व आताची दोन हजार चोवीसची रक्कम तुम्हाला किती मिळणार आहे ती पण तुम्हाला ह्याच्यातून पाहता येईल. आणि जर भविष्यात तुम्हाला क्लेम करायचा असेल तरीही तुम्हाला यातून क्लेम करता येईल. अजून एकदा नंबर सांगतो, तुम्ही नंबर नोट करून घ्या. सत्तर पासष्ट एक्कावन्न चव्वेचाळीस सत्तेचाळीस, सत्तर पासष्ट एक्कावन्न चव्वेचाळीस सत्तेचाळीस हा नंबर, हा व्हॉट्सअप तुम्ही विमा भरताना ज्या पावतीला नंबर दिला आहे त्याच व्हॉट्सअपमध्ये हा नंबर ॲड करा, याच ह्याच व्हॉट्सअपला, ह्या नंबरला. म्हणजे कसं होतं मा तुम्ही फक्त ज्या मोबाईलला व्हॉट्सअपला हे हाय कराल तो नंबर ज्या पावतीला लिंक आहे विमा कंपनीच्या त्याच्या एकट्याचं स्टेटस ह्याच्यामध्ये दिसू दिसू शकेल, बाकी इतराचं दिसू शकणार नाही. त्यामुळं ज्या नंबरचा तुम्ही ज्या नंब हा नंबर ज्या व्हॉट्सअप नंबरला जोडणार आहात, ज्या मोबाईलमध्ये जोडणार आहात तो नंबर विमा कंप विमाच्या पावतीला जोडलेला आहे का चेक करा, लिंक आहे का चेक करा, मगच हा नंबर डायल करा. जेणेकरून तुम्ही विमा भरताना जो मोबाईल नंबर देता त्या मोबाईल नंबरमध्ये जो मोबाईल आहे तो नंबर हा व्हॉट्सअपमध्ये ॲड करा. त्यानंतर पुढची प्रोसेस तुम्हाला व्यवस्थित समजेल. अशीच एक लहान अशी तुम्हाला अपडेट द्यायची होती, जेणेकरून तुम्हाला सुटसुटीत पाहता येईल की तुम्हाला किती विमा मिळणार आहे. आणि तुम्ही यातून पाहू शकता की तुम्हाला पीक विमा किती मिळणार आहे काय नाही, पूर्ण माहिती तुम्हाला व्यवस्थित सोपी आणि सुटसुटीत आहे. ज्याच्या नावावर पीक विमा भरलेला आहे त्याचं डायरेक्ट नाव येईल, खाली अमाऊंट येईल, क्लेमची डेट येईल, सर्व व्यवस्थित सर्व गोष्टी तुम्हाला दिसतील. फक्त हा नंबर तुमच्या व्हॉट्सअपला ॲड करून हाय करा, सर्व गोष्टी तुम्हाला पुढच्या समजतील. धन्यवाद मित्रांनो, अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व सपोर्ट करा.